नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचं सायटेशन आणि त्याचबरोबर घटना पाहतो. मित्रांनो, ज्यावेळी वादी मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करतो आणि प्रतिवादी विरोधात डिक्री होते, फायनल डिक्री होते, त्यावेळी आणि त्या डिक्रीचा फायनल डिक्रीचे एक्झिक्युशन चालू असते त्यावेळी प्रतिवादीला अंमलबजावणी चालू असते किंवा फायनल डिक्री झाल्यानंतर प्रतिवादीला तात्पुरती मनाई ही मेहरबान कोर्टात दावा दाखल करून किंवा तात्पुरती मनाई ही मागता येत नाही. मित्रांनो, त्यासाठी सायटेशन हे महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं ह्या घटनेसाठी सायटेशन विद्युलता दास विरुद्ध ब्रजा बिहारी AIR 1993 Orissa 86 हे अतिशय महत्त्वाचं उपयुक्त सायटेशन आहे. कशासाठी? तर दावा दाखल केल्यानंतर फायनल डिक्री होत असेल आणि तिची अंमलबजावणी चालू असेल तर तात्पुरती मनाई मिळत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, वाटल्यास शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.